तर डिसेंबर महिन्यामध्ये एक मर्डर झाला होता Jalna सिटीमध्ये. खूप सर्व मीडियाने त्याचा खूप कव्हरेज केला होता. त्यामधला मुख्य आरोपी विलास देवीदास पवार नावाचा आरोपी त्याच्यामध्ये अजून फरार होता. त्या केसमध्ये आपण इतर आरोपी अटक केले होते आणि मोक्का पण त्याच्यामध्ये लावलेला आहे. DYSP Kulkarni साहेब त्याची तपास करत आहे आणि पण जवळपास 100पेक्षा जास्त दिवस झाले मुख्य आरोपी त्याच्यामध्ये फरार होता. ते पोलिसांसाठी एक मोठा चॅलेंज होता. त्यासाठी आमची बराच प्रयत्न सुरू होता. ॲडिशनल SP Nopani साहेब स्वतः डेली त्याचा फॉलोअप करत होते. DYSP Kulkarni असो, आमचे NCBचे PI Khanal असो, PI Unavane असो, सगळे त्याच्यामध्ये फॉलोअप करत होते. पण बराच तो शातीर असल्यामुळे चकमा देत होता. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी टीम करून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आजूबाजूचे जिल्हे आपले संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, नगर असे बऱ्याच जिल्ह्यामध्ये शोध घेतला. इवन कर्नाटक आणि पंजाबपर्यंत पण शोध घेतला आणि त्याचे जो काही मित्र, नातेवाईक सर्वांची प्रॉपर चौकशी करून तपास करून त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू आम्हाला 3-4 दिवस अगोदर प्राप्त झाला आणि अमृतसरमध्ये ते होण्याची आणि एका आर्म्स ॲक्टचा म्हणजे अवैध आर्म्स त्याच्याकडे सापडले होते अमृतसरमध्ये, म्हणून अमृतसरमध्ये तो अटक झालेला आहे 3-4 दिवस अगोदर, अशी माहिती आम्हाला प्राप्त झाली. पण अमृतसरचा ज्यावेळी आम्ही रिपोर्ट बघितला अशी आमच्या, पण तो नावाचा व्यक्ती कुठे सापडला नाही. कारण त्यांनी ज्यावेळी नंतर चौकशी केली तर तिकडे खोटा नाव सांगून तो राहत होता आणि त्या खोटा नावावरूनच तो अटक झाला होता. तर तिकडचे आमची टीम पाठवून तिकडे जे पोलीस स्टेशन जेलमध्ये जाऊन खात्री केल्यानंतर फोटो वगैरेच्या आधारे हाच तो व्यक्ती आहे हे कन्फर्म झाला आणि त्याच्यानंतर त्याला तिकडून कोर्टातून, माननीय कोर्टातून प्रोडक्शन वॉरंट घेऊन त्याला ताब्यामध्ये घेऊन, परवा आम्ही ताब्यामध्ये घेतला त्याला आणि काल संध्याकाळी रात्री उशिरा तो जालनामध्ये पोहोचलेला आहे आणि त्याला रीतसर अटक केला आहे. आज सकाळी माननीय कोर्टासमोर त्याला प्रोड्यूस करून 8 तारीखपर्यंत पोलीस कस्टडी त्याची भेटलेली आहे. आता पुढचा पूर्ण तपास पोलीस त्याच्याकडून करत आहे. त्याचे काय लिंकेज आहे, काय अजून गुन्ह्या रिलेटेड जो काही सगळी माहिती आहे ती सगळी शोधण्याचं काम आता आम्ही करत आहोत. Thank you.